लोक म्हणतात पैसा देव नाही, पण मित्रांनो पैसा देव जरी नसला तरी पैसा देवापेक्षा कमी नाही. या पैशाची गरज सगळ्यांनाच भासते, गरीब असू द्या किंवा श्रीमंत असू द्या, सगळ्यांना वाटतं की आमच्याकडे पैसा आला पाहिजे आणि त्या पैशासाठी लोक रात्रंदिवस मेहनत करतात. पैशासाठीच भावाभावामध्ये भांडणं होतात, पैशासाठीच मायलेकरामध्ये भांडणं होतात, पैशासाठीच नवरा बायकोमध्ये भांडणं होतात. एवढंच काय, आपल्या घरामध्ये जेवढे काही भांडणं होतात ना, हे फक्त पैशामुळे होतात. आणि सगळ्यांनाच वाटतं की हा पैसा मला मिळाला पाहिजे, या पैशामुळे माझं चांगलं झालं पाहिजे. आणि मित्रांनो हा पैसा सगळ्यांनाच हवाहवासा वाटतो, परंतु हा पैसा सगळ्याकडे जात नाही, हा पैसा सगळ्याकडे टिकत नाही. सगळ्यांनाच वाटतं माझ्याकडे असायला पाहिजे, पण सगळ्याकडे नसतो. काही मोजके लोक असतात की त्यांच्याकडे पैसा असतो. अरे सगळ्याकडेच पैसा असतात तर सगळेच लोक अंबानी झाले असते, परंतु सगळ्याकडे पैसा टिकत नाही. पण मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला ना तर तुम्ही कमवलेला पैसा तुमच्याकडे टिकेल, तुमच्या घरामध्ये पैसा कायम राहील. आपल्या घरामध्ये जे वाद होतात ना, हे वाद शांत करण्याकरिता मी तुम्हाला एक नारळाचा उपाय सांगणार आहे. हा नारळाचा उपाय तुम्हाला करायचा आणि या उपायाला कुठलाही खर्च लागणार नाही. हा उपाय उद्या परवा येणाऱ्या अक्षय तृतीयाला करायचा आहे. उपाय रामबाण आहे आणि या शंभर टक्के हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला फरक जाणवेल. तुमच्या घरामध्ये जे पैशासाठी वाद होतात हे नष्ट होऊन जातील, ही माझी शंभर टक्के गॅरंटी आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर उद्या परवा अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला नारळाचा उपाय करायचा. हे नारळ मी तुम्हाला दाखवत आहे, या नारळाचाच उपाय आपल्याला करायचा आहे आणि उपायाला कुठलाही खर्च लागणार नाही. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं की पैशामुळे घरामध्ये वाद होतात. आता सगळ्यांच्याच घरात वाद होतात, परंतु वादाला मुख्य कारण काय असतं माहिती आहे का? पैसा. घरामध्ये जर पैसा नसेल तर माणूस तणावात राहतो आणि या तणावामुळे घरामध्ये माणूस आत्महत्या करतो. आणि या आत्महत्येचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय माहिती आहे का? पैसा. घरामधले भांडणं, वाद, तंटे सगळ्याच्याच घरात असतात. श्रीमंत असू द्या नाही तर गरीब असू द्या, सगळ्यांच्या घरामध्ये वाद आहेत फक्त पैशासाठी. आणि या पैशासाठी लोक रात्रंदिवस कष्ट करतात, मेहनत करतात, परंतु पैसा घरामध्ये टिकत नाही, पैसा कमवलेला राहत नाही. कमवतो माणूस एका वाटेने, पण जाताना तो हजार वाटेने जातो. कवाशी आला आणि कधी गेला मेळ लागला नाही. पगार झाला महिन्याला की तो पगार कसा निघून जातो याची सुद्धा आपल्याला कल्पना येत नाही. आणि म्हणूनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कोणी असू द्या, गरीब असू द्या, शेतकरी असू द्या, नोकरदार असू द्या किंवा स्वतः अंबानी जरी असेल, त्यांनी हा उपाय करायचा. आणि हा उपाय जर केला तर नक्की फरक जाणवेल. तर मित्रांनो हा उपाय तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी करायचा आहे. तर माता लक्ष्मीची जर आपल्यावर कृपा झाली, कुबेराची जर आपल्यावर कृपा झाली तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी पैशाच्या अडचणी दूर होऊ शकतात. तर उपाय कसा करायचा मित्रांनो, असा अख्खं एक नारळ घ्यायचं आणि हे नारळ घेऊन, हे नारळ सोललेलं नसायला पाहिजे, आणि नारळ घेऊन आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळी उठायचं आणि एक काळा कपडा घ्यायचा, काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये मुठभर त्या ठिकाणी तीळ बांधायचे, काळ्या रंगाचे तीळ बांधायचे, लक्षात ठेवा, काळ्या रंगाचे तीळ बांधायचे, काळ्या रंगाचे उडीद बांधायचे आणि त्याच्यामध्ये हा नारळ त्या काळ्या कपड्यामध्ये बांधायचा आणि काळ्या कपड्यावरला नारळ त्या ठिकाणी बांधून आपल्या घरामध्ये जेवढे काही माणसं असतात घरातली बरं का, त्या घरातल्या सगळ्या माणसावरून एकवीस वेळा ववाळायचा. आपण एखाद्या माणसाची जशी नजर काढतो का तशा पद्धतीने तो कपड्यामध्ये बांधून त्या ठिकाणी नजर त्याची काढायची आणि एकवीस वेळा नजर जर काढली आणि तो नारळ त्या ठिकाणी घ्यायचा आणि गावामध्ये जी नदी असेल किंवा गावामध्ये काही तलाव असतात त्या तलावामध्ये त्या नदीमध्ये नारळ सोडून द्यायचं. तर मित्रांनो, यानं होईल काय माहिती आहे का तुम्हाला? माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल आणि तुमच्या नशिबामध्ये जो पितृदोष असतो ना, त्या पितृदोषामध्ये घरामध्ये पैसा न टिकवण्याची शक्ती असते. तर हा तुमच्यावरला जो पितृदोष आहे, तुमच्यावरला जो वाईट शक्तीचा जो प्रभाव झालेला असतो, तुमचं जे मानसिक संतुलन खराब झालेलं असतं, या नारळाच्या उपायाने नष्ट होईल. तर हा उपाय तुम्ही सगळ्यात अगोदर करायचा आणि लगेच त्याच दिवशी दुसरा उपाय करायचा. असं परत एक नारळ घ्यायचं आणि हे नारळ याच्यावर भीमसेन नावाचा कापूर घ्यायचा असाच, आणि या भीमसेन कापुराचा त्या ठिकाणी दिवा या नारळावर लावायचा आणि नारळ त्या ठिकाणी भीमसेन कापुराच्या वातीमध्ये जाळून टाकायचं, राख करून टाकायचं आणि त्या राखेचा सडा आपल्या घरामध्ये सगळीकडे शिंपडायचा. तर हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची त्या ठिकाणी कृपा राहील, भगवान कुबेरांची कृपा राहील आणि तुमच्या घरामधला वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष सगळे दोष नष्ट होतील आणि तुम्ही कमवलेला पैसा घरामध्ये राहील आणि तुमच्या घरातली सगळी वाद एका मिनिटामध्ये त्या ठिकाणी काय होतील, नष्ट होतील. आणि हा उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये, आयुर्वेदामध्ये, आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. कुठलीही याच्यामध्ये अंधश्रद्धा नाही किंवा कुठल्याही याच्यामध्ये तुमचं नुकसान नाही. हा उपाय तुम्ही अत्यंत माफक दरामध्ये करू शकता, याला कुठलाही खर्च नाही. तर मित्रांनो, उपाय केला तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. याचा फायदा जर तुम्हाला झाला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.